एक प्रताप सरनाईक, दोन भरत गोगावले, तीन दादा भुसे, चार संजय शिरसाट आणि पाच उदय सामंत. शिंदेच्या पाचही मंत्र्यांची मजबुरी आहे. भाजपला दिसत नाही, शंभर टक्के दिसती. अजित पवार एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पोखरत चाललेत. एकनाथ शिंदेंना दिसत नाही, दिसतंय. पण अशी कोणती मजबुरी आहे की जी भाजपनं एकनाथ शिंदेची ओळखली आहे आणि म्हणून एकनाथ शिंदेंना हलक्यात घ्यायला सुरुवात केली आहे? हे तेच एकनाथ शिंदे आहेत ज्यांची दोन हजार बावीस साली उद्धव ठाकरेंच्या पक्षाची तोडफोड करून भाजपासोबतचं अभूतपूर्व बंड घडवून आणलं. सुरत, गुवाहाटी, गोवा हा प्रवास केला. या प्रवासादरम्यानच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, एका ताकदीचे नेते बनले. अशा एकनाथ शिंदेंना आलेलं वेटेज हळूहळू करून भाजपनं कसं खाऊन टाकलं असा प्रश्न तयार झाला. सुरुवातीला पालकमंत्री पदावरून सुरू झालेला वाद, पालकमंत्रीपदाला फक्त स्टे आला, पण अजूनही रायगडचं पालकमंत्रीपद भरत गोगावलेंकडे गेलं नाही. अर्थ सांगतोय अजित पवार बरोबरीच्या रेसला उतरलेत. नाशिकचं पालकमंत्रीपद तिथे स्टे आणला, तिथे दादा भुसेंकडे जायला हवं, ही नाशिकमध्ये ओव्हरऑल सगळ्यांची आणि एकनाथ शिंदेची भूमिका आहे. आता छगन भुजबळ तिथे मंत्री झालेत, म्हणजे तिथलाही पालकमंत्री पदाचा तिढा सुटणार नाही. तिकडे संजय शिरसाट, संजय शिरसाटांच्या मंत्रिपदाच्या विभागाचे पैसे परस्पर लाडक्या बहिणींसाठी वळवले जातात. संजय शिरसाट जाहीरपणे बोलून दाखवतात, नाराजी बोलून दाखवतात. ही गोष्ट वेगळी आहे की तीन चार महिन्यानंतर त्यांच्या विट्स हॉटेलबाबतचा कारभार बाहेर आल्यानंतर किंवा त्यांच्या मुलाचे कारनामे बाहेर आल्यानंतर संजय शिरसाटांना गपगुमान जे चाललंय ते पाहावं लागतंय आणि अजित पवार बरोबरच होते असं म्हणावं लागतंय. पण संजय शिरसाटांना अडचणीत आणणारे सुद्धा अजित पवारच आहेत. पाच प्रताप सरनाईक, धाराशिवमध्ये निधी मिळाला नाही किंवा मिळालेल्या निधीला अजित पवारांकडून स्टे देणं, अजित पवारांनी दिलेल्या निधीला फडणवीसांकडून स्टे येणं, नंतर अजित पवारांनी स्टे आणणं, या सगळ्या गोष्टी एकंदरीतपणे सांगतायत हे जे घडतंय हे जास्तीत जास्त एकनाथ शिंदेच्याच आमदारांसोबत आणि मंत्र्यांसोबत घडतंय. जे एकनाथ शिंदे आपल्याला हवं ते खातं पदरात पाडून घेऊ शकत होते, जे एकनाथ शिंदेच्या जीवावरती अडीच वर्ष का होईना भाजपला सत्तेत येता आलं, उद्धव ठाकरेंसोबत बदला घेतला असं फडणवीसांना छाती ठोकपणे सांगता आलं, त्या एकनाथ शिंदेंना एवढं कानाडोळा करून का पाहिलं जातंय? एकनाथ शिंदेचे आत्ताचे जर लेटेस्ट तुम्ही काही सभा असतील किंवा दौरे असतील किंवा जिथे जिथे महायुतीचे नेते एकत्रितपणे स्टेज शेअर करतात तिथले काही फोटोग्राफ्स असतील तर एकनाथ शिंदेच्या चेहऱ्यावर कुठेही हसू नाहीये.
अमित शहा ज्या ज्यावेळी महाराष्ट्रातील दौऱ्यावर येतात त्या त्या दौऱ्यांवेळी दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, अर्धा तास, पंचेचाळीस मिनिटं का होईना एकनाथ शिंदेंना अमित शहांना घेऊन बंद दाराआड बसावं लागतंय. एवढंच नाही तर भाजपच्या आमदारांनी सुद्धा अमित शहांकडे तक्रारी केल्या आहेत की अजित पवार आम्हाला निधी देत नाही. पण अजित पवारांच्या सहजासहजी वाट जाण्याचा प्रयत्न ना भाजप करताय ना एकनाथ शिंदे करतायत. एकनाथ शिंदे करण्याचा प्रयत्नही करतायत. एकंदरीत एवढंच नाही तर नितेश राणे आणि निलेश राणे, त्यातले नितेश राणे जे आहेत ते वारंवार एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांना डिवचतात सुद्धा आहे. आठवतंय आत्ताचं बच्चू कडूंचं उपोषण? बच्चू कडूंच्या उपोषणाला चंद्रशेखर बावनकुळे गेले. चंद्रशेखर बावनकुळेंच्या भाषणात काय, आम्ही मागच्या लोकांसारखे नाही की आश्वासनं द्यायची आणि पूर्ण करायची नाही, आम्ही जे बोलतो ते करतोच, नाहीतर काही जण आहेत की जे फक्त बोलतात. दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत मधल्या अडीच वर्षाचा कार्यकाळ सोडला तर बीजेपी सत्तेत आहे. मग हे जे मागच्यांसारखं म्हणजे हे दहा पंधरा वर्षांपूर्वीचं तर उदाहरण देत नसणार आहेत, ते स्टेटमेंट सुद्धा अप्रत्यक्षपणे एकनाथ शिंदेंना होतं असं बोलायला जागा मिळाली. म्हणजे या ना त्या कारणाने का होईना एकनाथ शिंदे आणि फक्त एकनाथ शिंदेंच्याच मंत्र्यांना टॉर्चर केलं जातंय. कारण काय तर भाजपचेच काही नेते मंडळी, वरिष्ठ नेते मंडळी अनौपचारिक गप्पांमध्ये सांगतात की भाजपला जेव्हा जेव्हा जाणवतं की एखादा पक्ष आपल्यापेक्षा मोठा व्हायला लागलाय किंवा उद्या जाऊन आपल्याच डोक्यावर नाचेल, त्यांना दाबण्याचा प्रयत्न भाजप खूप अगोदरपणे करत असतो. हे भाजपच्याच नेत्यांचे अनौपचारिक गप्पांमधले मत आहे. अगदी तेच होतंय का? अडीच वर्षांच्या काळामध्ये एकनाथ शिंदे थेट देवेंद्र फडणवीसांना ओव्हरटेक करून अमित शहा नरेंद्र मोदींसोबत मिळवलेला थेट ॲक्सेस, या सगळ्या गोष्टी फडणवीस डोक्यात ठेवून नसतील, म्हणूनच तर अजित पवारांचा प्रयोग केला गेला होता. आणि आता सुद्धा अजित पवारांनी एक नंबरलाच भाजपला मुख्यमंत्रीपदासाठी बिनशर्त पाठिंबा देणं म्हणजे एकनाथ शिंदेंची कोंडीच करणं होतं. एकनाथ शिंदेंना आणि त्यांच्या मंत्र्यांना सर्वांगीण अँगलनी कळतंय की आपण दाबले जातोय. उदाहरणासाठी मी जसे प्रताप सरनाईक सांगितले, दादा भुसे सांगितले, संजय शिरसाट सांगितले, भरत गोगावले सांगितले, आणखीही वेगवेगळे मंत्री आहेत की ज्यांच्या तोंड दाबून बुक्क्यांचा मारा सध्याच्या घडीला सहन करावा लागतोय. उदय सामंतही आहेत. तिकडे राणे यांनी इतकं डोकं वर काढलंय, नितेश राणे, निलेश राणे, नारायण राणे तिघही सत्तेत असल्यानं, खासदार आमदार झाल्या असल्या कारणानं त्यांनी इतकं डोकं वर काढलंय की ते वारंवार फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेंनाच अंडर एस्टिमेट करतायत. थोडक्यात लक्षात ठेवा, तुमचा बाप वर बसलाय, नितेश राणेंचं हे स्टेटमेंट.
ह्या सगळ्या घडामोडी जुळवाजुळव जर करायची ठरली तर एकच सांगतायत की एकनाथ शिंदेंची कोंडी पुरेपूर केली जाते. एवढंच काय, भाजप एकनाथ शिंदे हे अडीच वर्षाच्या काळात मागच्या सत्तेत असताना निर्णय प्रक्रिया एकत्रितपणे झालेल्या असताना सुद्धा एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री असताना जे जे काही निर्णय घेतले त्या निर्णयांवरती पुनर्विचार भाजप करतंय. काही निर्णय स्थगित केलेत, काही निर्णयांची चौकशी लावली आहे. हे सगळं सत्तेत असताना घडतंय का? सगळ्यांचे हातपंजे, सगळ्यांच्या दबत्यानशी जे आहेत त्या भाजपनं आपल्या हातात आधीच घेतलेल्या आहेत. आणि जेव्हा जेव्हा यांच्यापैकी कोणीही नांगी, विशेषतः शिंदेंच्या मंत्र्यांपैकी कोणीही नांगी मारण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेस भाजपा आपली राखीव पुडी बाहेर काढेल. कसं पाहता या मुद्द्यांकडे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. तुम्हाला काय वाटतं, गेल्या अनेक दिवसांमध्ये जे जे बदल घडलेत या सगळ्या बदलांमध्ये फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेंचीच कोंडी होते का? विकास निधीबाबत जे आहे, आमदार निधीबाबत एकनाथ शिंदेंच्या आमदारांसोबत दुजाभाव केला जातोय हे वारंवार आमदार सांगतायत, तरी ही परिस्थिती जैसे थेच आहे. पुढे होणाऱ्या काही वादळांची ही शक्यता अगोदर तर नाही ना? आत्ताची सौम्य स्वरूपामध्ये असलेली ही कुजबूज उद्या जाऊन एखादं वादळ तर होणार नाही ना? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.